हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे हे करणं किंवा हा जो परिवर्तन आहे सध्याच्या युगात, असं तुम्हाला का वाटतं?
100%.
म्हणजे
कारण प्रत्येकजण त्रासलाय ना आतमध्ये, प्रत्येकाला आतमध्ये खूप सफरिंग आहे, खूप काही ना काहीतरी काहीतरी चालू असतं आणि मग त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतोच. कारण एवढे ब्लॉक्स आहेत तर ते कुठेतरी तुमच्या शरीरावर दिसायला लागतात. हल्लीच्या 30-40 वर्षाच्या मुलांना मुलींना हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज, म्हटलं काय चाललंय काय? 40 एक वर्षाचे असताना काही किती लोक मरण पावलेत अलीकडे, तर केवढं आपण ऐकलंय. What is happening? हे एवढ्या लहान वयात तुमच्याकडे काय एवढं मोठं एवढं असं तुमच्यावर, तर ते कुठे कुठे ब्लॉक्स आहेत लहानपणापासून, आईवडिलांच्या ह्याच्यापासूनच, चाइल्डहूड ट्रॉमाज वगैरे पण बरेच असतात, तेच घेऊन चालतात. ॲक्सेप्टच नाही करत की मला हा प्रॉब्लेम आहे, मला ह्याचं सोल्युशन पाहिजे. तर कुठेही काही पहिलं is an acceptance. आपलं डोकं दुखत असेल तर पहिलं मला ॲक्सेप्ट करायला पाहिजे, नाही माझं डोकं दुखतंय, मग मी काय एक्झॅक्टली.
मग आपण त्याच्यावर सोल्युशन काढू शकतो.
पण नाही गं डोकं अगं असंच ऊन आहे म्हणून अमकं आहे म्हणून तमकं आहे म्हणून पित्त झालं असेल आपण, मग ते डोकं दुखेल तुमचं, दुखत राहील कितीतरी तास. फर्स्ट is acceptance. हा ॲक्सेप्टन्सच नाही आहे. अनअवेअरनेस, अनअवेअरनेस हे दुसरं आहे. Is the biggest disease of mankind, हे माझे पहिले गुरु म्हणायचे. Biggest disease of mankind is unawareness.
Unawareness, right.
नुसतेच आपले जगतायत लोक. People are just existing, not living. उद्या मरता येत नाही मला म्हणून मी आज जगावंच लागतंय, ह्या थॉट प्रोसेसमध्ये कित्येक लोक आहेत. मला सांग, आता हा प्रोग्राम बघत असताना किती जी काही लोकं बघत असेल त्यातली मिनिमम अर्ध्या लोकांच्या तरी मनात हे आलं असेल की मला नाही जगायचं आता ह्याच्या पुढे,
मला कंटाळा आला, मी दमलो आता.
मला नाही, बस संपवायचं आहे मला आयुष्य.
खरंय.
हे कित्येक लोकांच्या मनात आलं असेल आणि हे येतं. आता हे का? जर तुम्ही जीवन जगत नसला तर तुम्हाला हा प्रश्न पडणारच की बस झालं आता, नाही मला हे करायचं. तिथे हा अध्यात्म येतो जेव्हा तुम्ही स्वतःला ॲक्सेप्ट करता. प्रत्येकाला दुःख आहे, तसा एकही प्राणी या जगात नाही की ज्याला दुःख किंवा सफरिंग नाही आहे.
दुःख नाही. तो जन्माला आला त्याला हे सगळं आहेच.
अगदी म्हणजे ईश्वररूपी जी माणसं जन्माला आली आहेत किंवा स्पिरिच्युअल माणसं जे, त्यांना देखील भोगावं लागतं.
हो.
मीराबाईला देखील विषाचा प्याला प्यावाच लागला.
हो.
कबीर म्हणा, सूरदास म्हणा, मीराबाई म्हणा, आपले कृष्ण म्हणा, किती कृष्णाने पण खूप भोगले सगळ्यांनी.
खूप भोगलं, बरोबर.
साईबाबा अलीकडचे शरीररूपी कोणी असं नाही आहे की ज्यांनी हा कर्माचा फेरा आता चुकलाय, कोणीच नाही.
हो.
मग आपल्याला आपल्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते ॲक्सेप्ट करायला एवढा का त्रास होतो? आणि ते तुम्हालाच ॲक्सेप्ट करायचे, तुम्हाला जगाला जाऊन सांगायचं नाही आहे.
हो ना.
तुमचे तुम्ही तरी ॲक्सेप्ट करा, म्हणजे तुम्ही तुमचं जीवन तरी तुम्ही सुधारा. एवढं पण नको का तुम्हाला? स्वतः एक छान लाईफ असं असं कुठेतरी केजडाप असं अडकल्यासारखं, घुटन जशी झाल्यासारखं, असं काय जीवन जगता? काय जरुरी काय? आणि हे इझी सोपे सोपे मार्ग आहेत. असं पण नाही की मोठी काहीतरी MA PhDची परीक्षा द्यायची आहे. इथेच मेडिटेशन येतं.
हो.
आता मेडिटेशन हा शब्द पण लोकांना खूप बोरिंग वाटतो. मेडिटेशन असं एवढं बोरिंग नाही आहे आणि 2-2, 3-3 तास मेडिटेशन करण्याची गरजच नाही आहे.
अच्छा. ओके.
ओके, अगदी सोपं, म्हणजे आता ह्याच्यावर मी अगदी सोप्या गोष्टी, म्हणजे तुम्ही ज्या कुठच्या परमेश्वराची आराधना करता, आता रोज 24/7 रोज सारखं बाबांशी संपर्क करायचा, म्हणजे तुम्ही त्यांच्याशी बोलायचं सतत.
हं. हं. हं.
म्हणजे अगदी कॉफी पित असताना देखील तुम्ही बोलायचं, मी कॉफी पिते, गरम आहे की नाही ते जरा बघा, चाखून बघा, मी आता हा इंटरव्ह्यू देते, हा जरा चांगला होऊ दे, लोकांना फार त्याचा आनंद मिळू दे किंवा त्यांच्यापर्यंत पोचू दे.
हं. पोचू दे.
जे काही जेवत असताना तुम्ही पण घ्या, जेवा तुम्ही पण, झालं बरं झालं का आतल्या आता, तर 24/7 तुम्ही तुमच्या तुमच्या दैवताशी
हां, ऑब्व्हियसली. हं.
सतत बोलायचं, कम्युनिकेशन त्यांच्याशी करायचं सतत.
हं. हं.
आता मी झोपायला चालली, मला झोपायचं आहे, मला कंटाळा आला, मी थकली आहे, मला काय चॉकलेट खायची इच्छा झाली आहे, आईस्क्रीम, एनिथिंग एनिथिंग. अध्यात्माविषयी विचारायला, हा अध्यात्माचं हे मी ऐकलं, आता तुम्ही मला गाईड करा काय करायला हवं, माझ्याकडे तशी माणसं पाठवा किंवा मला तसे संपर्क द्या, ते करतील.
हं. हं. हं.
प्रत्येकाचे किती वेळ लागतो त्याप्रमाणे ते संपर्क ऑटोमॅटिकली होतील.
आपला विश्वास. हं.
श्रद्धा, विश्वास हा शब्द नाही मी वापरत कधी, श्रद्धा.
श्रद्धा. श्रद्धा.
आणि हे होतं, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हं.
म्हणजे हे तुम्ही आत्ता सुरुवातीला हे ॲटलिस्ट ट्राय करा.
हं.
Second is meditation. Meditation देखील 2-2, 4-4 तास करण्याची गरज नाही आहे.
हं.
अर्धा तास is enough, कारण माइंडची तेवढी कपॅसिटीच नाही आहे कॉन्सन्ट्रेशनची, अजिबात नाही आहे. तुला आता मी सांगितलं श्वासावर तुझ्या फक्त लक्ष दे, तर तिसऱ्या सेकंदाला तुझं माइंड कुठेतरी दुसरीकडे जाईल.
हं. हं. हं.
एवढी माइंडची कपॅसिटीच नाही आहे. तुम्ही रेग्युलर मेडिटेटर असाल तर तुम्ही 5 ते 10 मिनटं नुसता श्वासांवर तुम्ही लक्ष तुमचं केंद्रित होतं, अदरवाईज नाही.
हं. हं. हं.
तर तुम्ही जप करा, हवन करा, काय करा, तुमचे थॉट्स इथे तिथे जर जाणार असतील तर 2-2 तास जप आणि हे करून उपयोग नाही त्याचा.
काही उपयोग नाही. बरोबर. मन एकाग्र करणं.
मन एकाग्र करणं हा एक पार्ट झाला.
हं.
आता माझा जो क्लास आहे, म्हणजे मी हेच क्लासेस घेते, त्याला मेडिटेशनचे, तर त्याचं म्हणणं आहे meditate with me, MWM त्याला म्हणतात.
हं. हं. म्हणजे मेडिटेशन. हं.
तर मेडिटेट विथ मी म्हणजे not with me. तू जेव्हा म्हणशील मेडिटेट विथ मी म्हणजे तू स्वतः, you are meditating with yourself.
सेल्फ. हं. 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 हं.
Okay.
हं.
आता हा जो आहे त्याच्या आधी मला एक सांगावंसं वाटतं की spirituality असं नाही आहे की आज सुरू केलं आणि उद्या तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील.
हो.
अशी कुठचीच गोष्ट जगात नाही की आज सुरू केलं की उद्या मिळतील.
हं, हं.
तुम्ही बीज देखील आतमध्ये घातलं, जमिनीत घातलं तरी त्याचं रोपटं व्हायला वेळ लागतो.
करेक्ट. हं.
तर प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायला हवा.
हं.
जर तितकी सिरियसनेस तुमच्यात असेल, तुम्हाला खरंच वाटत असेल माझ्यात परिवर्तन हे व्हायलाच हवं, मी असं नाही जगू शकत, तर तुम्ही मेडिटेशनमध्ये किंवा ह्याच्यामध्ये जॉईन व्हा.